आता तुम्हाला दुसरा पार्ट दाखवतोय जेवण बनवायचं. काय आपण शेतावरून आलो, आता इथे जेवण काय काय चाललंय ते आपण बघूया. चला तर डायरेक्ट आपण जेवणाकडे आलोय. तर इथे बघा दोन गॅस चालू केलेले आहेत. इथं मस्त जेवणाचं काम चालू आहे आणि सगळी मंडळी आपली इथं भाजी कापाला. आज उपासाचा दिवस आहे, श्रावण सुरू झाला आहे, त्याच्यामुळे भाजीत तुम्हाला भेटेल खायला. एक एक जण कामाला लागलाय बघा. तिकडं डेटी कापाचा काम आहे, इकडे डेटी सोलाचा काम आहे, कांदा कापतान सगळा तरी बराच काम झालेला आहे. येता येता यो मला वाटतं आयत्या कोयता मारलाय. <laughs> हे नुसता डवलाचं काम झालंय म्हणजे हिला काय माहीत नाही. तर कांदा बिंदा आता शिजवायची सुरुवात झालाय. पाणी आपण ठेवलाय. अशी धमाल आहे. तर आपण आता जेवण झाल्यावर भेटू व नगर नाश्ता. आणि आता बनत आहे नाश्त्यासाठी उपमा. हा बघा, इकडं काय बनवायचं आहे? इकडं काय बनवतात? डाल बनवायची आहे. याच्यात डाल वरण काय आम्ही सगळा काय बनवतो. डाल पाहिजे तुम्हाला का वरण पाहिजे? <laughs> काय बाबा एकदाचा लसूण सोलाचा काम दिलाय. या बाई एकामेकाला काय नाही काय बोलतान.
डिश मध्ये ठेव. हा
काय चाललंय यांचा मला नाही समजत.
मी खाली ठेवीन, मी खाली ठेवीन.
<laughs> याने आता वाढलाय काम, लसूण सोलाचं काम दिलंय त्याच्यावर शिव भांडतान. काय बोलायचं आता?
ही कीर्ती
अरे लसूण आहे, करा नीट बसून.
सांगतोय बसून करतो, ती सांगते उभ्याशीच कर.
<laughs> आता मेन कुक आलेला आहे, आता आलेले आहे मेन कुक. आता ती आता सगळे स्पेशल डिश बनवल तिची. काय आहे ते? लिंबू मार्के काय बनवायला घेतलंय.
सॉस सॉस
अमूल दुधाचे ओरिजिनल चहा आहे.
ते जाऊ दे, तू आलीस ना, हे काढलंय तिने.
या साईडला वरण.
काय बनवतो सकाळी सकाळी चायनीज आयटम? पण समजलं नाही तुझ्याच्या बरण्या यायच्या.
अरे पण तिने तो रायजीला स्टिकर नाही काढला.
मग वरण बनवताना का डाल बनवताना तुम्ही सांगा.
हे बघ, हे सॉसच्या बाटल्या बघ.
काय झालं त्याला? स्वच्छ वाटलं ना?
हे बघ, चायनीज बनवतात ते आता टाकलेलं आहे सॉस
चायनीज आहे काय?
आणि त्याच्यात मेन म्हणजे राईस बाटल्या आहेत.
आवाज येतोय का नाही माहीत नाही, जरासा प्रॉब्लेम होतोय साऊंडचा, समजून घ्या.
नाही, उपमा डबा नाही, डब्यात भरा.
दाल रेडी झालेलं आहे डाल. या साईडला उपमा रेडी, इकडे डालचा काम चालू आहे. डाल आणि वरण दोन्ही चाललंय. वरण काय डाल ते मला कन्फर्म नाही, मला समज नाही. वरण डाल काय बनवतात नक्की? फोडणीची डाल बनवतात, वरण बनवतात, गोडी डाल, तिखट डाल, पिवली डाल, पण वरण पण आहे काय डाल आहे भाऊ सांगा तुम्ही. <laughs> अभ्यासाला जुडलाय पोऱ्या. काय लिहितस? काय बाबा लिव, बाबा काय बाबा. हं कसा बोलतान बाबा? बाबा बोल, बाबा. काका बोल. नाही ना, नाही जमत. बाबा बाबाच जमते पोराला. हसते बघ. काका बोल गुंडा, काका बोल. लाजते नुसतं, लाजते पोऱ्या.
Wednesday, Thursday, Friday, Saturday.
ही एक अभ्यासाला लागले. हो काय? आता मराठीन सांग, मराठीन बोलून दाखव, मराठीन वार बोलून दाखव.
काय? रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
हा झाला झाला, या पाठ करून ठेवलाय, जोरदार वाटतंय. <laughs> आता बघ आतली सगळी अभ्यासाला लागली पोरा.
A few moments later.
काय चाललंय तुमचा? पहिल्यांदा शेतावर आलेली माणसं अशी असतात बघा. ही छोटी मुलं आहेत, पहिल्यांदा शेतावर आली. डिम्पीने तर अजून चिकू आलेला गेल्या वर्षी. डिम्पी शेतावर आलीस नाही ना तू? पहिल्यांदा आलीस ना? हा, ती शेता लावायला कशी असतात ती बघायला, शेत लावणी. तर ती आता ती पाखरं विक्र बघून पाण्यातली खुश झाली जरा, खेळतील. द्या हा बघा उपमा एक नंबर. चला आता मी खाऊन घेतोय, मग नंतर भेटू. सगळी मंडळी खायला बसलंय, तर आपण खाऊन घेऊया. जेवण आलेलं आहे आपला, डायरेक्ट फोर व्हीलर घेऊन आले भाऊ जेवण घेऊन. चिक्की नाचतंय ये आया आया, बघ गुंडी पण आले, सगळी गँग आली. पाणी हाय, बॉक्स आहे, पाणी घे, बॉटल घ्या प्यायला, तुम्हाला तरी होतील ना.
आपल्यालाच घे ना. ठेवायचं चिकालाचा.
जर पडलो बांधावरशी तर जेवण कोणाला नाही भेटायचा.
म्हणून नीट ने.
तिथं नवीन माणूस गेलाय.
ए चल समीर कशी कर.
खड्डा किती केला?
चल माकली पाय. काय ये?
आय थांबायला धावू नका दोघं. आम्ही
चुलबुल चुलबुल होते डिम्पी. नीट चाल.
नीट चालू.
आम्हाला कोणतरी हात पकडा.
दे चल.
आणि तू खाली बघून चालले तर फोन सकट तू पण जाशील खाली. आणि ब्लॉग मध्ये फनी व्हिडिओ थांब, तेव्हा मावशी येतात.
इथं पाय धुवा कोणचे माकले.
माझे चालून आम्ही इथं गेलेलो, पण आता इथं जायचंय.
ए मम्मा, आता पडलो असतो. वर्षी चालली डिंपे. कुठं?
शेतीमध्ये.
शेतीमध्ये चाललेलो आहे.
चाललोय आपण.
डिम्पी जाशील खाली. मम्मा.
हॅलो आलं ना, अजून थोडाच आहे.
आता इथशी मी पडलो मग.
मला नको घेतो तुझ्या सोबत मला नेशील.
अरे चल, काही नाही.
हा, मग पाय सटकला.
हे बघा, आत्या सगळ्या गँग आले इकडे, काकी मम्मी सगळी गँग आले. अजून तिकडे चिल्लर पार्टी सगळी जमा झाली, ती बघितली असती तुम्ही. चला आता बघा, इथे सगळी मंडळी आपली जमलेली आहे, सगळी जेवण घेऊन आले. कोण कोण आलाय बघा इथं, ताई, माई, अक्का. हे बघा कोण कोण मंडळी आलंय. आत्या पण आलंय. आणि ही चिल्लर तर बघितले तुम्ही मागासपासून. त्या ओव्हनला काय शिजत ठेवला हो? बाटल्या शिजत ठेवल्या. बाबा बाबा, ओव्हनला बाटल्या गरम करत ठेवल्या. गरम पाणी डायरेक्ट पिवाला नका, उपास आहे माझा. गरम पाणी ना, थंड पाणी पिन मी. इकडे बघा कोण आलंय, काहीतरी बघतंय. काय सांगता हो? पहिल्यांदा शेत लावणी बघासाठी खास आलेले आहेत. हा, आता तुम्ही उद्या पण येऊ शका, उद्या पण आपल्याकडे आहे. आणि आपल्या तळ्याच्या बाजूला कसा शेताच्या बाजूला तळ आहेत, भारी वाटते ना, डायरेक्ट शेतात ना तळ्यात. हा बघा काकडी लगेच हे बघ, भाटी जवळ आहे काकडी, इथं लगेच उपटली आणि आणली पलून. बघ काय नाही, लगेच काकड्या खावायला सुरुवात आहे बघ. आणि आता वाऱ्या पाण्याला मान चाललेला आहे. आणि यांचा फोन काय सुटत नाही, शेतावर आले ना नुसता फोन घेऊन बसता दिवसभर. जेवायला काय काय बघा, टोपलाभर भात, दाल भाजी, उपास आहे ना, ह्याच्यान पण भाजी आहे, गमेल भर काय गबोला भर आहे भाजी, गबोला भर आहे बघा.
निधन डाल आहे, भात आहे, भातात काय काय लोणचा बिनचा सगळा आहे. हा जेवण वाढत सुरुवात झाली. इकडं कामगार मंडळी थांबलंय. ते कशाची बाई?
डाळ वाड्याची स्टाईल. अरे बारकी.
पेल्याशी. डाल वाडाला पेला घेऊन आले ने बघ. इथं दावत आहे, दावत. काय झाला अचानक वादली वारा सुटल्यासारखा झालाय. हे बघा झाड भरपूर, बेकार वारा, आवाज पण भरपूर. हे बघा झाडाचे झाड बघा, हे बघ सगळी एक साईडला झाली ना एवढी वारा. पाऊस तर नाही पडत पण वारा भरपूर सुटलाय, निस्ता सोसाड्याचा वारा. हा बघा समुद्र किनारे वारा भरपूर. आणि इकडे सगळी गँग जेवायला बसलंय. मला वाटतं हे तुमचं हे छपरा उडला मग
यो जर उडला तर माझा काय होईल?
काय होईल? भीत काय नाही व्हायचा, डोक्या बिक्यान पडेल. <laughs> शंभर वारा सुटला. हे बघ किती वारा. कसला वाटतंय झाड, वारा वायरी पडाची भीती वाटते असं होतंय हो. चला बघ <laughs> चल वारा आहे, चल तिकडं थंडी भरेल. जेवण झालं आमची चिल्लर पार्टी सगळी ना इथं गेले बघा तल्यावर. इकडं उद्या शेत लावणे आहे आपली, उद्या मजा येईल कारण तला जवळ आहे, इथनं लगेच पावसाला याच्यात. आणि ही चिल्लर पार्टी बघा इकडं चाललंय. तिकडं बोटीन चालली हो. चिक्क्याचा बघ त्याच्याशी पडला दात बीत पडतील. काय चाललंय तुझा उलटा सुलटा? हा
अरे दात कुठे आहेत?
दात नाही आहेत म्हणून काय झाला? ते बघ दोन दात राहिले आणि देव पडतील.
त्यांची बोटिंग बघ.
काय केलंय बघ. आणि हे चाललं बघ बोट घेऊन ते बघ. ए फोन जाईल बाबा पाण्यान. कुठे चाललास फोन घेऊन? पडला तर शोधायला लागेल.
बाहेर निघलं का अजून लागेल तुला थंडी बघ.
नाही लागत. चल चल. यो बघ कुठं भावते. पाव चल. डोला उघड. डोला काय हे करते? पावत चल तिकडे. ओ आह आह काय
डोळा उघड.
पावत चालायचा हे असं.
पहिला इथं एवढा नव्हता पण.
अरे पण ये बघ इथं उभं तर आहे.
अय, जरासं तिकडं कर.
एवढं तर काय पाणी आहे.
तुला पार माझ्या टाकला.
काय तुला
सोड लवकर, सोड सोड.
चिकन थंडलशील टी शर्ट.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
उभी राहा.
उभी राहील तिथं, उभी राहील तिथं.
अरे इथं उभी राहा, मी उभा आहे, उभी राहा, उभी राहा.
इथं राहते.
का तुमच्या इथं
ती बघ पवायला आले, ती बघ.
खाली काहीतरी आहे.
पवत नाही, पाहू ना, पाहू ना, आणि आडवी पाहू, पाहू,
समीला टाक, समीला टाक, समीला टाक.
नको, नंतर नंतर
पाहू नंतर ना, आता पाहू, पाहू, पाहू
समी पावतास हा?
नाही, तिथं तिथं नाही. नशीब पप्पाला घरून कपडा आणायला सांगितलं, नाही तर मला तसंच राहावं लागलं असता.
पिंकी
बस झालं, बस झालं.
पाहू इथंच. अरे उभी राहा, मी उभा आहे ना.
थांब थांब.
सोड ना.
अरे, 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 पवत पाहू.
हे तो लागायला लागत, हात
या इकडे.
समीरा द्यायला.
तुटतय. अगं ते केमिकलचं असतं ना, तो जाम खाज येते.
थांब.
ओय.
येईल संध्याकाळी लाल लाल नाही झाले नाही तर बोल.
मायका उतरत आहे, मायका उतरत आहे.
अरे केमिकल मी बघितलं, खाज येते त्याची.
माहिका पुढे पण जाईल मागं
या.
ती बघ पिंकी आली, पिंकी ना सोडा.
पडतोय. दोघी जणी मागे.
दोन तीन म्हणजे आम्हाला होते.
तुम्ही पण ते लावून पाहणार आहे बघ.
तुम्ही का बसा, बोलू नका काय, नुसता फोन वापरा.
दोघी जण पवायला शिका ना.
ते बांधायला कसं जमेल?
Thank you ना कुठीन
ए उद्या असली का मावशी बघ, अर्धा येऊ उतरल का?
हिला बोला. पवायला
तिला कुठे येत, घाबरते पक्की.
घाबरते तर तुम्ही हानव नाही.
घरात कोणच पोरी पवत नाही.
पवाला स्विमिंग पूलला जावाला नेताव, पवाला शिकवायला नाही होय.
हा.
आयशीत धुवून राहिलं तर कसं होईल?
मी उद्या पवणार आहे.
नंतर नंतर कुठं काय झाला काय मग बुरून मेला.
हा, उद्या सगळ्यांना धर. नाही, उद्या सगळ्यांना दोरीचे भाग ना तिकडे ने.
नको, तिथं तर अजिबात नाही जाऊ.
हा का? तिथं वंड आहे, तिथं वंड आहे.
मग तिथं वर्ल्ड आहे.
अरे चल तिकडे तिकडची येऊ.
अरे इकडे चिकू.
ए नको,
नको नको, चिकू दे, तो बरोबर उड्या मारतो.
नको काय नको.
हिला नाही, हिला नाही.
काय झाला? ये चल ये. ये, ये, ये. नको, आला आला.
माझा हात जलते.
येऊ पाण्या चल.
अलगद, अलगद.
यो
गाल नाही फुगवायचं.
चल असं मार वरून हात, असं असं मार,
हा, अलगच अलगच पाणी
अलगद अलगद मार.
ए पाणी जाते तोंडात त्याचे, तो बघ.
पिशेल.
चल काय नाही, ये ये तू ये
ए पाणी गेलं जयेश, पाणी गेलं जयेश,
धर धर त्याला, धर जे धर.
ये.
पाणी गेला.
तुला आला तो.
चल चल, दमलाय बरं, दमलाय.
दमला दमला उंदरासारखा आलाय बाबा.
दमला तो दमला.
दमला.
चल चल चल,
त्याला शिकायचं आहे काय?
दमू दे.
दमलाय दमलाय.
दमला.
दमला तो, घे त्याला घे.
तर मंडळी कशी वाटली व्हिडिओ? कारण दरवर्षी आमच्या असंच असते की जेव्हा शेत लावणी असते आमच्या घरामध्ये तेव्हा आम्ही सर्व मंडळी कुटुंब एकत्र येऊन आपल्या शेत लावणीचा आनंद घेत असतो, जेवण वगैरे सर्व एकत्र करत असतो. तर जेवणाचा विषय हा मुद्दाम वेगळा ठेवला तर काय जेवण पद्धती कशा असतात शेतावरच्या ते तुम्हाला दाखवलं. शेतावर जेवण कसं घेऊन जातात, जेवणाला कोण कोण असते बनवायला, हा मुद्दाम वेगळा ठेवला कारण ब्लॉग मोठा येईल त्यासाठी आज हा वेगळा ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि भरपूर सारी मंडळी असते. आणि शेत लावणीचा विषय म्हणजे एक मस्त विषय असतो एक शेतकरी कुटुंबाचा, कारण आम्ही आजूबाजूची मंडळीसुद्धा आमच्यात सहभागी होते. जेव्हा आमच्या घरी शेतलावणी असते तेव्हा सर्व मंडळींना उत्सुकता होते की यांच्या घरची शेतलावणी आहे, मग शेतावर येतील, मजा करतील असं असते. तर मग जेवण वगैरे सर्वांसाठी, गल्लीतल्या आजूबाजूच्या सर्वांसाठी जेवण बनवला जातो हे पहिल्यापासून. आणि आजूबाजूची मंडळीसुद्धा येते, मित्रमंडळीसुद्धा येते, ताईकडची मंडळी सगळी, छोटी मुलं वगैरे सगळी आपली येत असतात शेतावर आणि मजा मस्ती करत असतात. तर अशीच धमाल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि तर तुम्ही बघितलं असेल की आपल्या बाजूला शेताच्या तला असल्यामुळे तो पोहण्याचा सुद्धा आनंद घेत असतात. तर ताईची मुलं बिलं आली होती, त्यांना पोहण्याचा एक छोट्या मुलांना उत्सुकताच असते, तर त्यांना पोहायला शिकवत होतो, कारण पोहायला शिकवण्याची गरज आहे. कधी ना अशी अडचण येवो आणि त्या क्षणी आपण त्या अडचणीत पडो, तर त्यासाठी आपण आधीच सतर्क राहण्यासाठी एक बोटीने प्रवास या कुठे करत असतो तेव्हा एक आपल्याला गरज पडते, तर त्यासाठी पोहणं शिकणं गरजेचं आहे. तसेच कामाला लागण्यासाठी सुद्धा पोहायला लागते, तर ती सुद्धा एक गरज भासते, तर त्यासाठी पोहायला शिकायला पाहिजे. तर छोट्या मंडळींना शिकवत होतो, कारण त्यांची भीती आत्तापासूनच घालवली तर ते पुढे पोहायला लवकर शिकतील. कारण मोठी झाल्यावर समज चुकीची निर्माण होते, आपण बुडून जाऊ एक भीती निर्माण होते आणि त्या भीतीमुळं कोणी पोहायला शिकत नाही, कोणी पाण्याजवळ येत नाही आणि मग ती भीती मनात राहते आणि तो घाबरून सुद्धा एक जीव जाऊ शकतो. त्यामुळे आपण एक सावधानी आणि एक गरज म्हणून सुद्धा पोहायला शिकू शकता. तर पोहणं शिकणं गरजेचंच आहे. त्यासाठी छोट्यांना शिकवत होतो. आम्ही सुद्धा भरपूर छोटेपणी मार खाल्ला होता असं मला माहिती आहे पोहायला शिकण्यासाठी. तर नंतर मग शिकलो, आता काही टेन्शनच नाही, आता बिंदास. कशी वाटली व्हिडिओ तुम्ही नक्कीच सांगा. आणि शेत लावणीची व्हिडिओ आपली चालूच आहे, कारण तुम्ही बघितलं असेल अजून शेत लावणी बाकी आहे, कारण जो तल्याजवळचा शेत आहे तो अजून शेत लावलेला नाही, तर ती सुद्धा शेत लावणी बाकी आहे, तर ती सुद्धा यापुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर नक्कीच व्हिडिओ सोबत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून काय तुम्हाला सांगायचं तर गोविंदा येतोय, गोविंदा जवळ आलेला आहे, तर गोविंदाची व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. आणि आपल्या पथकाचा सराव सुद्धा चालू आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. गोविंदा जवळच येतोय म्हणजे काय, तर इथे बघा काम चालू आहे दहीहंडीचा. तर इथे भरपूर असं आयोजन केलेलं आहे मोठं सरपंचांनी, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, पाऊस भरपूर पडतोय, असाच पाऊस पडत राहू दे, तेव्हा शेती आपली चांगली पिकेल. तर चला इथेच थांबतो आणि व्हिडिओ आवडले असेल लाईक शेअर सबस्क्राईब. चला, जय महाराष्ट्र.